Good afternoon, my dear friends. तर आपला एक अतिशय पुढचा महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे जागतिक लोकसंख्या वाढ. तर पृथ्वी या पृथ्वीतलावरती म्हणजे लोकसंख्या एवढी वाढलेली आहे की येत्या काही काळामध्ये या म्हणजे संपूर्ण मानवजातीचं म्हणजे कसा तोल धरू शकणार आहे ही धरतीमाता, अशी एक कॉमन प्रॉब्लेम आहे तो एक सर्व मानवजातीसाठी. कारण लक्षात घ्या की चीन जगाच्या पाठीवर एक सर्वात मोठा बलाढ्य देश म्हणून ओळखला जातो आणि येत्या काही दिवसामध्ये तर त्या देशांना पण आपल्या म्हणजे भारत देशाने म्हणजे लोकसंख्येच्या बाबतीत एक नंबर म्हणजे अग्रेसर आहे आपला देश. परंतु तो एक अतिशय महत्त्वाचा विषय आणि चिंतन आणि मंथनाचा विषय आहे की एवढे पॉप्युलेशन जर म्हणजे पृथ्वीतलावरती एवढी जर मानवाची संख्या जर वाढत असेल तर या लोकांना म्हणजे खाण्याचे पिण्याचे प्रॉब्लेम म्हणजे कसे सोडवणार आहेत, त्याची ही व्यवस्था कशी सोडवणार आहे त्यांची प्रॉब्लेम. रोजगाराचा मुद्दा आहे, परत घराचा मुद्दा आहे, राहायचं म्हणजे राहण्याची सुविधा कशी करायची, परत अन्नपुरवठा कसा करायचा आहे, परत जॉब कसे द्यायचे आहेत, परत म्हणजे छोटं म्हणजे म्हटलं जातं ना, छोटं कुटुंब ते सुखी कुटुंब असं काही म्हटलं जातं, ते खरं आहे. परंतु काही म्हणजे या काही काही कालावधीमध्ये, काही दशकामध्ये जगाची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे मित्रांनो. काही याला कारणीभूत पण म्हणजे तिथली म्हणजे कायदे व्यवस्था असेल, म्हणजे कायदे केलेत की सरकारी अधिकाऱ्यांनी दोन अपत्य असे काही नियम रूल आहेत, परंतु खाजगी माणसाला कुठे काहीच रूल नाहीत ना. त्याच्यामुळे म्हणजे लोकसंख्या ही अफाट वाढत आहे आणि अजून ती वाढतच आहे. तर या लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम हे संपूर्ण मानवजातीला भोगावे लागणार आहेत. कारण पर्याय नाही, कारण एवढ्या मोठ्या म्हणजे मानवजातीला म्हणजे अन्न, वस्त्र, नागरिक सुविधा ज्या काही मूलभूत सुविधा असतील, अन्न, वस्त्र, निवारा हा म्हणजे ह्या ज्या मूलभूत समस्या आहेत, म्हणजे मूलभूत सुविधा आहेत, त्यासुद्धा पुरवणं परत अवघड होऊन बनेल. त्यामुळे वैज्ञानिकाच्या सायंटिस्ट लोकांचं पण असं मत आहे की येणाऱ्या काही काळामध्ये काही देशामध्ये अतिशय भीषण अवस्था होऊ शकते. लोक अन्न पाणी वाचा म्हणजे अन्न पाणी जर नाही भेटले तर मग कसे हाल होतील हे कोरोनामध्ये आपण बघितलेलं आहे की कसं म्हणजे सिस्टममध्ये कसं काय झालं ते. त्याच्यामुळे या देशामध्ये म्हणजे परत फक्त भारत देशामध्येच नाही तर संपूर्ण जे काही म्हणजे राष्ट्र आहेत जगाच्या पाठीवरती, तर प्रत्येक देशाने असं एक रूल करणं एक म्हणजे लोकसंख्या नियंत्रण हे अतिशय काळाची गरज बनली आहे. त्याच्याशिवाय कुठल्याच गोष्ट म्हणजे होऊ शकत नाही. कारण न्यायव्यवस्थेवर म्हणजे शासन व्यवस्थेवर परत दबाव येतो की या गोष्टी म्हणजे एवढ्या लोकांना या सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजेत, कारण ते तेवढं देणं होऊ शकत नाही.
त्याच्यामध्ये म्हणजे एक लक्षात घ्या की फॅमिलीमध्ये जर मोठं कुटुंब असेल तर त्या प्रत्येकाकडे म्हणजे कमवता माणूस जर कमी असेल तर त्या प्रत्येक मुलाकडे लक्ष देणं म्हणजे आर्थिक गरजा पुरवणं हे म्हणजे शक्य होत नाही. तसंच या लोकसंख्येचं पण आहे की जर दरडोई उत्पन्न जर कमी असेल आणि म्हणजे खाणारे तोंड जर जास्त असतील देशामध्ये तर आणि आर्थिक उत्पन्न जर कमी असेल तर महागाई वाढू शकते, बेरोजगारी वाढू शकते, दुष्काळ, परत म्हणजे ज्या काही समस्या आहेत, समजा दुष्काळ निर्माण झाला परत तर लोकांचे खायचे वांदे होतात. जमिनीवर तुम्ही किती ताण देऊ शकणार आहे की म्हणजे जेवढी कॅपॅसिटी आहे त्याच्या म्हणजे डबल टिबल जर लोकसंख्या म्हणजे आणखीन जर वाढत आहे तर मग अतिशय एक गहन विषय आहे तो की मग तो कंट्रोलमध्ये येणं एक महत्त्वाचं आहे की कारण लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम हे येत्या काही काळामध्ये संपूर्ण मानवजातीला भोगावे लागणार आहेत. त्याच्यामुळे लोकसंख्या व्यवस्थापन, लोकसंख्या वाढ नियंत्रित करणे हे अतिशय महत्त्वाची बाब प्रत्येक सरकारच्या मेन अजेंड्यामध्ये पाहिजेच म्हणजे पाहिजेच. त्याच्याशिवाय गत्यंतर नाही, तरच या संपूर्ण मानवजातीच्या त्यामध्ये कल्याण आहे. तर लोकसंख्या वाढीविषयी म्हणजे जो काही प्रॉब्लेम आहे त्याच्याबद्दल एक असं थोडक्यात आपला एक विषय आपण चर्चेलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुमची थोडक्यात म्हणजे लाईक, कॉमेंट आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.